नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या अत्यंत आवडत्या विषयावर बोलणार आहे आणि ती म्हणजे माझी प्राथमिक शाळा. विरगावची प्राथमिक शाळा म्हणजे एक आशीर्वादच. आज का कुणास ठाऊक, आजचा हा मुसळधार पाऊस पडत असताना आपल्या विरगावच्या प्राथमिक शाळेची म्हणजेच जीवन शिक्षण विद्या मंदिर प्राथमिक शाळा विरगावची अचानक आठवण झाली. प्राथमिक शाळा म्हटल्यावर पहिल्यांदा आठवतो तो म्हणजे शाळेचे नाव असलेला काळसर सुंदर फळा आणि त्याच्यावर लिहिलेल्या शुभ्र अक्षरातले शाळेचे अर्थपूर्ण नाव म्हणजेच जीवन शिक्षण विद्या मंदिर विरगाव. प्रवेश केल्यानंतर आतमध्ये दुतर्फा डिढोणी आणि पिवळ्या फुलांची झाडे बघून मन अगदी रमून जायचं आणि प्रसन्न व्हायचं. ओघाओघाने आठवतो तो म्हणजे तेथील गुरुजन वर्ग, म्हणजेच आमच्या भाषेत गुरुजी किंवा बाई आणि आत्ताच्या भाषेत सर किंवा मॅडम. आमचे गुरुजन वर्ग म्हणजे बोरसे गुरुजी, नेरकर गुरुजी, गहिवड गुरुजी, शिंपीबाई इत्यादी. आम्हाला पहिली ते चौथी शिकवायला होते ते म्हणजे आमचे आवडते गुरुजी म्हणजे बोरसे गुरुजी. बोरसे गुरुजी म्हणजे अतिशय प्रेमळ, शांत असे व्यक्तिमत्व. त्यांनी घेतलेल्या इतिहासाचा तास आजही आठवतो आणि अंगावर शहारा आणणारा इतिहास ते आपल्या मनावर बिंबवून जायचेत. मी त्या इतिहासाच्या तासाची आतुरतेने वाट पाहायचो, कारण शूर शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांच्या कर्तृत्वाचे धडे ते हुबेहूब रंगवत असत. तीन ते चार वर्ष आधीच बोरसे गुरुजींची भेट झाली होती, ती विरगावला. अगदी त्यावेळीही एक मोठा धडा ते जवळ येऊन सांगून गेलेत आणि तो मला इथे अत्यंत कळकळीने शेअर करावासा वाटतो आणि तो म्हणजे आईला आणि वडिलांना नेहमी सन्मानाने वागवा, कधीही कशाचीही कमी पडणार नाही. त्यानंतर आठवतो तो म्हणजे मित्रपरिवार. सुदैवाने मला लहानपणापासूनच मित्र हे खूप चांगले, सुसंस्कारित असे मिळाले. अगदी काहींची नावं घ्यायची झालीच तर चेतन देवरे, राकेश कासार, शंकर सोनवणे, दिनेश देवरे, मेघराज जाधव, गणेश देवरे, विकास खैरनार, सचिन सोळंकी, तुषार काकुळते इत्यादी आणि बाकीचेही मित्र. अजून एक मराठी शाळेतील हास्यास्पद मस्त आठवण म्हणजे जेव्हा गुरुजी छडी देण्यासाठी स्टेजवर बोलवायचे तर मारायच्या अगोदरच मोठ्याने रडायला सुरुवात करायची. त्या कोवळ्या वयात मनात असे गोड गैरसमज असायचेत की आधीच जर आपण रडलो तर गुरुजी कमी मारतील, पण जे फटके बसायचे ते बसायचेतच. आणि खरोखरच आजही ती गोष्ट आठवली तर हसायला येतं. त्यानंतर आठवते ती म्हणजे प्राथमिक शाळेत केलेली मस्ती. आमच्या मराठी प्राथमिक शाळेच्या मागे लहान मोठे डोंगर होते. त्यावर आम्ही सर्व मित्र पकडापकडीसारखे खेळ खेळत असू. त्या पाठोपाठ आठवते ते म्हणजे विरगाव ताहराबाद रस्त्यावरील गेटच्या चिंचेची चिंच तोडण्यासाठी केलेला अट्टाहास. त्यावेळेस आम्ही सर्व मित्र बिनधास्तपणे दगड उचलून चिंच चिंचेच्या झाडावर भिरकवायचो.
नंतर तो दगड पलीकडच्या हायवेवर जाऊन पडत असे आणि तेथे नेहमी गाड्यांची ये-जा चालू असायची. नंतर घरी जाऊन हजेरी व्हायची ती वेगळीच. अशा या अनंत उपकार असणाऱ्या प्राथमिक शाळेच्या आठवणी आजही एक आनंद देऊन जातात आणि भूतकाळातील सुखद आणि आल्हाद आठवणींना स्पर्श करून जातात. समर्पित माझ्या सर्व प्राथमिक शाळेतील मित्र आणि मैत्रिणींना. धन्यवाद.